विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रज्ञाशोध सराव परीक्षांची नितांत गरज, योगेश जमदाडे. शिरोळ येथे दत्तनगर केंद्रस्तरीय इयत्ता चौथीची प्रज्ञाशोध सराव परीक्षा उत्साहात. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असते. भविष्यकाळात स्पर्धा परीक्षेच्या तयारीकरिता विद्यार्थ्यांसाठी प्रज्ञाशोध सराव परीक्षांची नितांत गरज असते. शिरोळ तालुक्यात शिक्षण विभागाच्या वतीने अशा प्रज्ञाशोध सराव परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवण्याचा उपक्रम स्तुत्य असल्याचे प्रतिपादन शिरोळ तहसील कार्यालयातील निवासी नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांनी केले. स्वर्गीय पुष्पलता वसंत ढेकणे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त मातोश्री चाइल्ड क्लिनिक व Rotary Club of Shirol Heritage City यांच्या संयुक्त विद्यमाने शिरोळ पंचायत समिती शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनाखाली दत्तनगर केंद्रस्तरीय इयत्ता चौथीसाठी सराव प्रज्ञाशोध परीक्षा राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ नंबर 1 येथे उत्साहात पार पडली. परीक्षेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून योगेश जमदाडे बोलत होते. शिरोळ पालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. दत्तनगर केंद्रातील 13 शाळांमधील चौथीच्या 284 विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सहभाग घेतला होता. परीक्षेतील प्रथम अमित कुमार कुटकुळे, राजर्षी शाहू विद्या मंदिर नंबर 1, द्वितीय गीता गणेश कुरे, कन्या विद्या मंदिर दत्तनगर, तृतीय ईश्वरी राजेंद्र पाटील, कन्या विद्या मंदिर क्रमांक 2, चतुर्थ आकांक्षा उत्तम बेंद्रे, कन्या विद्या मंदिर क्रमांक 2, पाचवा क्रमांक बार्मी बाबासो बोरगावकर, कन्या विद्या मंदिर दत्तनगर, सहावा क्रमांक तेजस्विनी प्रताप माने, कन्या विद्या मंदिर क्रमांक 2. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. शाहू विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका विमल वर्धन, कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक नूर महम्मद मुल्ला, अध्यापक सुनी सुतार, बाळासाहेब कोळी, शरद सुतार, रमजान पाथरवट, दीपक वावरे, धनाजी आवळे, मौला अली मुल्ला, सुशांत कांबळे, सतीश नलवडे, भारती इंगळे, वहिदा मुल्ला, दीपमाला कोळी, सुनंदा पाटील, राजश्री टोणे, विद्या पाटील, रुपाली भगाटे, प्रियंका जगदाळे, ऐवाळे रत्नाकर यांच्यासह शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.
क्लब ऑफ हेरिटेज सिटी व मातोश्री चाइल्ड क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय पुष्पलता ढेकणे यांच्या प्रथम स्मृतिदिनाचे औचित्य साधून आज या ठिकाणी
आज या ठिकाणी तुमच्या या परीक्षेच्या स्वरूपाने केलेली आहे. तर गेल्याच महिन्यात आम्ही ॲक्च्युली 878 विद्यार्थ्यांची एक पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली होती. त्यालाही उदंड असा प्रतिसाद या शिरोळ तालुक्यातल्या जवळपास सर्व जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिलेला होता. अत्यंत छान या ठिकाणी ही परीक्षा पद्माराजे विद्यालयाच्या ठिकाणी गेल्याच महिन्यात या ठिकाणी पार पडली. तर
त्याचबरोबर हसरवण दत्तनगर केंद्राचे सन्माननीय मुख्याध्यापक सन्माननीय लोकमोहन मोला सर, नंबर 1 यांच्या स्वागतपर सत्कार करावा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.